आपण पाहतात Muktidata News channel. ताना पोळा स्पर्धेमध्ये श्रावस्ती तुपसुंदरे प्रथम. काल दिनांक 23 ऑगस्ट 2025 रोजी सरुबाई पाटील विद्यालयाच्या तानापोळा स्पर्धेच्या आयोजनामध्ये श्रावस्ती तुपसुंदरे हिने प्रथम क्रमांक पटकावला. या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी दिग्रस पंचायत समितीचे गटशिक्षण अधिकारी माननीय कोंडावार साहेब हे होते, तर इतर मान्यवरांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे आयोजन सरुबाई पाटील विद्यालयाच्या प्राचार्या माननीय महेंद्र पाटील मॅडम तथा त्यांचे कर्मचारी, शिक्षक वृंद आणि सर्वांनी केले होते. या तान्हापोळा स्पर्धेमध्ये एकूण 67 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. त्यामध्ये श्रावस्ती तुपसुंदरे हिने शेतकऱ्यांचे प्रोजेक्ट तयार करताना शेतकऱ्याबद्दल विस्तृत माहिती दिली आणि पोळ्याची सुरुवात सम्राट अशोक यांनी केली अशी माहिती दिल्यामुळे तिला प्रथम क्रमांक देण्यात आला. श्रावस्ती तुपसुंदरे हिने प्रथम क्रमांक पटकावल्यामुळे तिचे सर्वत्र अभिनंदन होत आहे. मुक्तिदाता न्यूजसाठी मी गौतम तुपसुंदरे आणि संदेश तुपसुंदरे.